maharashtra पोलीस वर्धापन दिनानिमित्त शहर पोलीस आयुक्तालयामार्फत रेझिंग डेचं आयोजन करण्यात आलं होतं. शालेय विद्यार्थ्यांना पोलिसांच्या कामाबद्दल माहिती व्हावी म्हणून त्यांना या कार्यक्रमासाठी खास आमंत्रित करण्यात आलं होतं. maharashtra पोलीस वर्धापन दिनानिमित्त शहर पोलीस आयुक्तालयामार्फत पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर गुरुवारी रेझिंग डेचं आयोजन करण्यात आलं होतं. शालेय विद्यार्थ्यांना पोलिसांच्या कामाबद्दल माहिती व्हावी, पोलीस काम कसं करतात, अडचणी आल्यानंतर काय करावं, काय करू नये याबाबत देखील माहिती विविध स्टॉलवरून देण्यात आली. पोलीस खात्यातील श्वान कसे कामं करतात याबाबतचं प्रात्यक्षिक देखील देण्यात आलं. रेझिंग डेच्या निमित्तानं विविध शाळेतील विद्यार्थी पोलीस मुख्यालय मैदानावर हजर झाले होते.
रिफ्युजिंग फूड म्हणून हे इव्हेंट शिकवला जातो. हँडलर श्वानना स्टे करा आणि बाजूला. हे बघा, हँडलरनी त्यांना आदेश दिला आहे की कोणत्याही म- इसमाच्या हातचं खायचं नाही. त्याच प्रकारे श्वान फॉलोअप घेईल. त्यांना ईट करायला सांगा. हा, ठीक आहे, समोर.